नमस्कार, मी तेजस बोरगरे. आपण PrahaarNews Live पाहताय. दिवसभरातील सर्व महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत. मात्र आज दिवसभरामध्ये नेमकं महत्त्वाचं काय घडलेलं आहे पाहूयात आजच्या दिवसभरातील हेडलाईन्स. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस, दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस, तर दादर किंग सर्कल सायन परिसरामध्ये पाणी साचलं. विक्रोळी परिसरामध्ये मुसळधार पावसामुळे दरड कोसळली, बाप लेकीचा मृत्यू, काही जखमींना उपचारासाठी घाटकोपरच्या राजावाडी रुग्णालयामध्ये केलं दाखल. डोंबिवलीमध्ये जुनी इमारत खचली, जीवितहानी नाही. पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या तीन तासामध्ये विक्रमी पाऊस, नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना. डहाणू, तलासरी, भोईसरमध्ये सखल भागामध्ये पाणी साचलं. राज्यभरामध्ये दहीहंडीचा उत्साह, मुंबईमध्ये लाखोंच्या दहीहंड्या, पावसामुळे दहीहंडीचा उत्साह द्विगुणित. आज रात्री बारा वाजल्यापासून कोस्टल रोड चोवीस तास सुरू राहणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. तरुणांनो, गाडी चालवताना काळजी घ्या, स्टंटबाजी कराल तर सीसीटीव्हीची नजर आहे, फडणवीस यांचा इशारा. बेस्ट निवडणुकीमध्ये राज आणि उद्धव ठाकरे एकत्रितपणे लढणार, गेल्या वीस वर्षापासून बेस्ट संघटनेमध्ये ठाकरे गटाचं वर्चस्व. उपमुख्यमंत्री अजित पवार आज सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर, आढावा बैठकीनंतर कार्यकर्त्यांचाही घेणार मेळावा. राधानगरी धरणाचे स्वयंचलित दोन दरवाजे उघडले, भोगावती नदी काठावर असलेल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा, तर घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढला. अवैध वाळू उत्खनन करणाऱ्या वाळू माफियांचे हात कापले पाहिजे, वाळू चोरी करताना ते शंभर वेळा विचार करतील, मंत्री नितेश राणेंचं वक्तव्य. ट्रम्प पुतीन बैठक फलदायक, मात्र निर्णय प्रलंबितच. ट्रम्प आणि पुतीन यांच्यामध्ये जवळपास अडीच तास बैठक.